नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे मुंबई येथील. मुंबईतल्या नालासोपारा या ठिकाणी अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. विजय चव्हाण वय वर्ष बत्तीस आणि त्याची पत्नी कोमल वय वर्ष अठ्ठावीस यांचा विवाह नऊ वर्षापूर्वी झाला होता. त्यांना सहा वर्षाचा मुलगा देखील आहे. ते मूळचे उत्तर प्रदेशचे रहिवासी आहेत. पाच सहा वर्षापूर्वी विजय चव्हाण हा आपल्या पत्नीला घेऊन मुंबई येथे कामाला आला. मिस्त्रीचे काम करत असल्यामुळे दिवसभर तो आपल्या कामात व्यस्त असायचा. कोमल आणि तिचा मुलगा घरी एकटे असायचे. काही दिवस सगळं काही सुरळीत सुरू होतं. मात्र विजय चव्हाण एक दिवस अचानक घरून गायब झाला आणि त्याचा फोन देखील बंद होता. विजयचा मोठा भाऊ हा देखील मुंबईला कामाला होता. त्याने आपल्या भावाला अनेक वेळा फोन केला, मात्र त्याचा फोन स्विच ऑफ येत होता. त्यामुळे त्याने विजयची पत्नी कोमल हिला अनेक वेळा फोन करून आपल्या भावाबद्दल विचारणा केली. तेव्हा कोमल हिने सांगितले की ते बाहेरगावी कामावर गेलेले आहेत. आठ दिवसाचा कालावधी निघून गेला. त्यानंतर कोमल ही देखील गायब झाली. त्यामुळे विजय याच्या भावाला संशय आला. त्याने दोघांनाही फोन करण्याचा प्रयत्न केला, मात्र दोघांचेही फोन स्विच ऑफ येत होते. त्यामुळे विजय याच्या भावाला जास्त शंका आली. तो आपल्या भावाच्या घरी पोहोचला, मात्र त्याला घराला कुलूप दिसले. त्याने आपल्या वहिनीला भावाला संपर्क केला, मात्र दोघांचेही फोन स्विच ऑफ येत होते. त्यामुळे त्याने घराचा दरवाजा तोडला आणि घरात प्रवेश केला. सगळं काही ठीकठाक होतं, मात्र अचानक त्याची नजर पलंगाखालच्या टाईलवर गेली. तेव्हा त्याला टाईलचा कलर वेगळा दिसला आणि ती टाईल नवीन बसवल्याचं दिसलं. त्याला शंका आली. त्याने आपल्या काही मित्रांना बोलावून फरशी काढण्यात आली आणि खोदकाम सुरू झाले. खड्डा खोदत असताना त्या जमिनीमधून अतिशय दुर्गंधी येऊ लागली. त्यांनी तात्काळ पोलिसांना फोन केला. पोलीस लगेच घटनास्थळी पोहोचले. जवळपास साडेचार फूट खड्डा खोदण्यात आला आणि त्यांना धक्काच बसला. विजय चव्हाण याचा मृतदेह सडलेल्या स्थितीत आढळला. त्यांनी मृतदेह बाहेर काढला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीला पाठवला. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. तेव्हा पोलिसांना माहिती मिळाली की विजयच्या पत्नीचे शेजारी राहणारा मोनू विश्वकर्मा याच्याशी अनैतिक संबंध होते. मोनू हा शेजारीच राहायचा. त्याचे वय केवळ वीस वर्षाचे होते. मोनू विश्वकर्मा या तरुणाचे कोमलच्या घरी नेहमी येणं जाणं असायचं. त्यामुळे दोघांची मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. पती घरी नसताना दोघांचे शारीरिक संबंधही सुरू झाले. या गोष्टीचे भनक कोमलचा पती विजय चव्हाण याला लागले. विजयने या गोष्टीला विरोध केला. त्यामुळे दोघांमध्ये वारंवार भांडणे होऊ लागली. विजय चव्हाण याने दोघांनाही समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र दोघेही प्रेमामध्ये आंधळे झाले होते, अशी माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी दोघांचेही कॉल डिटेल्स काढले.
त्यानंतर तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथून दोघांनाही ताब्यात घेतले. पोलिसांनी दोघांचीही चौकशी सुरू केली. चौकशी दरम्यान अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली. कोमलने जबाबात सांगितले, मोनू विश्वकर्मा या तरुणाशी गेल्या तीन महिन्यापासून माझे अनैतिक संबंध होते. विजय या गोष्टीला विरोध करत होता. त्यामुळे आम्ही दोघांनी मिळून त्याचा काटा काढला. त्याला सुरुवातीला विष पाजले आणि त्यानंतर त्याचा गळा दाबला आणि त्याचा खून केला. त्यानंतर त्याचा मृतदेह घरातच पुरला. त्यावर स्टाईल लावण्यात आली. धक्कादायक गोष्ट म्हणजे ही महिला त्या घरातच चार पाच दिवस राहिली आणि त्यानंतर घराला कुलूप लावून आपल्या प्रियकरासोबत पळून गेली. मात्र पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतले आणि या घटनेचा उलगडा झाला. घरात नवीन स्टाईल बसवल्यामुळे शंका आली आणि भयंकर सत्य उघड झालं. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.